नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. माणदेशासारख्या ड्राय भागामध्ये ज्या ठिकाणी पर्जन्यमान अत्यंत कमी असतं अशा ठिकाणी शेतीला जोडधंदा म्हणून तुम्ही अशा प्रकारे शेळीपालन करू शकता. तुम्ही बघू शकत असाल, ह्या आहेत आपल्या तीन शेळ्या. दोन शेळ्या आहेत काटेवाडी जातीच्या, एक आहे काळ्या कलरची उस्मानाबादी. तर मित्रांनो, आपल्याकडं गायीसुद्धा आहेत, परंतु नुसत्या गाय पालनावरती अवलंबून न राहता आम्ही हा जोड व्यवसाय म्हणून शेळीपालन करत असतो. हळूहळू हे शेळीपालन आपल्याला मोठ्या प्रमाणात वाढवायचं सुद्धा आहे. तुम्ही बघू शकत असाल, ह्या तीन शेळ्या आहेत. ह्या तीन शेळ्यांच्या पाठीमागं आठ करडं आहेत. एकीला तीन बोकडं झाले, दुसरीला तीन बोकडं, सहा बोकडं आणि ही जी उस्मानाबादी शेळ्या हिला दोन बोकडं, म्हणजे सहा दोन्ही आठ पिल्लांच्या ह्या डिलिव्हरीच्या वेळेस ह्या शेळ्यांना आठ पिल्लं झालेत आणि चार पाच दिवसाच्या फरकानंच ह्या सर्व शेळ्या जणल्या असल्यामुळं आपण आता ह्यांना रोजच असं तास दोन तास फिरवायला आणतो, म्हणजे अर्धबंदिस्त प्रकारे सांभाळतो. तुम्ही बघू शकत असाल, म्हणलं जातं की शेळीचं दूध हे दाढत असतं आणि ज्यावेळेस आपण त्यांना चारा टाकू किंवा झाडपालावर्गीय त्यांच्या आवडीचं खाद्य म्हणजे काटेरी झुडपं, उदाहरणार्थ बोर, बाबळ, सुबाबळ, त्याच्यानंतर काटेरी जी झाडं असतात ते खायला शेळ्यांना अत्यंत आवडतात. तुम्ही बघू शकत असाल तर ह्या शेळ्या बोरीच्या ढाळ्यावरती अक्षरशः तुटून पडलेल्या आहेत, कारण ह्यांचे जेवढं तोंड हलल तेवढं ह्यांचा रवंथ चांगला होणार आहे आणि दूधसुद्धा वाढणार आहे. आता तुम्ही बघू शकत असाल, घरून येताना ह्यांची जी पिल्लं आहेत ती दूध पिलेले आहेत. बाजूच्या बॉक्समध्ये मी तुम्हाला ह्यांची पिल्लंसुद्धा दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर मित्रांनो, आपण आता पूर्वीप्रमाणे लवकरच शेळीपालनातील जे आठवडे बाजार असतात त्याचे व्हिडिओसुद्धा दाखवायला सुरुवात करणार आहे. तुम्हाला ते व्हिडिओ बघायला आवडतील का, किंवा <clears throat> कोणत्या बाजारातील व्हिडिओ तुम्हाला जास्त आवडतील? आमच्या जवळचे बाजार म्हटलं तर लोणंद, नातेपुतेचा बाजार, म्हसवड बाजार, आटपाडी, सांगोला, मलवडीचा बाजार, तर असे व्हिडिओ आम्ही खास तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. तर तुम्ही बघू शकत असाल, आता ह्या शेळ्या ढाळा खाण्यासाठी अक्षरशः तुटून पडलेल्या आहेत. तर ज्या कोणा मित्रांना शेळी पालनाबद्दल अशीच नवनवीन माहिती ऐकायला आवडत असेल त्यांनी कमेंट करा व कोणत्या विषयावरती बा दादांनो तुम्हाला व्हिडिओ पाहायला आवडेल हे सुद्धा सांगायला विसरू नका. तर <clears throat> अजूनपर्यंत तुम्ही जर आपलं माणदेश न्यूज हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात आधी आपलं चॅनल हर सबस्क्राईब करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ जे असतात ते सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर आता हा ज्वारीपासून थोडासा ढाळा हायर ह्या शेळ्या ज्वारीकडे जाते त्या म्हणून साईडला आणतोय. या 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 हायर.
शेळीच्या जातीला शेंडा खायची सवय असते, त्यामुळे तुम्ही बघितलं असेल. शेळी हा अत्यंत वडाळ असा प्राणी असतो. झाडं झुडपं, नवीन उगवलेलं झाडसुद्धा ते पटकन खातात, तर त्याच्यापासून सुद्धा काळजी घ्यायची असते. तुम्ही बघू शकत असाल या बोरीच्या ढाळ्यावरती आता ह्या शेळ्या तुटून पडलेल्या आहेत. घरी ह्यांची पिल्लं ह्यांची वाट बघतात. लवकरच ह्यांना तास दोन तास हिंडवून परत आपण <clears throat> फिरसे ह्यांना घराकडे नेणार आहोत. तर मित्रांनो, हा शेळी पालनाचा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते सुद्धा कमेंट करून सांगा. व शेळी पालनामध्ये पिल्लांचं संगोपन असेल, गाभण काळातील काळजी असेल, थंडीतील शेळ्यांची काळजी असेल, असे बरेचसे व्हिडिओ आपण टाकत असतोय. तर तुम्हाला नक्की कोणत्या विषयावरती व्हिडिओ पाहायला आवडेल हे सुद्धा कमेंट करून सांगा. लवकरच भेटणार आहोत अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.